पण ही वस्तुस्थिती आहे, काही जणांनी आत्ता खरं खरं उघडं पडलंय. पण दादा एक निश्चित सांगतो, माझ्यावर तुम्ही विरोधी पक्ष नेते पदाची जबाबदारी दिली, तो काळ तुम्ही बघितला की एक विरोधी पक्ष नेता सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्याला काही मुद्द्यावरती खाली वाकवू शकतो. तुमच्या डोळ्याने तुम्ही ते पाहिलं. सामाजिक न्याय मंत्री पद दिलं, मी म्हणत नाही की तो माझ्यावर अन्याय होता, तोही मी न्याय म्हणून स्वीकारला आणि एवढे चांगले निर्णय घेतले की शेवटी तुम्ही मला म्हणायला लागलात की अरे हे सामाजिक न्याय विभाग जास्त पळवू नको, कारण ते विभाग जास्त पळाला की सरकारला सुद्धा त्या स्पीडनं पळवावं लागतं. इकडं लाख दोन लाखाचा एखादी योजना विद्यार्थ्यांना काढली की इकडं अनेक विभागाच्या त्या योजना त्या विभागाला काढावं लागायच्या. अरे ज्या जातीपातीवरती गावाची नावं होती ती Maharashtra तली जातीपातीची गावावरची नावं बदलण्याचं काम सुद्धा दादा तुमच्या नेतृत्वाखाली तुमच्या एका कार्यकर्त्याला सामाजिक न्याय मंत्रीपद दिल्यानंतर हे करता आलं. कृषी मंत्र्याची जबाबदारी दिली कोकाटे साहेब, फार चांगलं खातं आहे काम करायला, विभाग फार चांगला आहे. आपण सकाळी चांगलं काम करतो, खरंच चांगलं काम आहे. आपण जिम्मेदारी दिली दादा, एक रुपयात या देशात एक रुपयात पहिलं राज्य आहे ज्या राज्यात पहिलं राज्य आहे Maharashtra, ज्या राज्यात एक रुपयामध्ये पीक विमा योजना आणली. आज त्या पीक विम्याच्या बाबतीमध्ये सभागृहात दादा तुमच्या सगळ्यांच्या समोर पीक विम्याच्या बाबतीत आरोप झाले की ज्या एक रुपयाच्या पीक विम्यामध्ये अकरा हजार कोटी रुपये पीक विमा कंपनीला या Maharashtra च्या शेतकऱ्याला द्यावे लागले. हे रेकॉर्डवर आहे, हे मी सांगत नाही, पण तरी आरोप होतात, अनेक गोष्टीचे आरोप होतात. चिंता ही नाही की आरोप विरोधातले करतायत, चिंता ही आहे दादा नवसंकल्प करताना की आरोप महायुतीतले करतायत. चिंता तो इस बात की है.
आज धनंजय, आज मी घटलोय म्हणून मला, उद्या अनेक जण आहेत ते घटलेत म्हणून त्याला, पण पक्ष म्हणून आमच्या सारख्याला दादा काही नको. आम्ही इथं सगळेच कुणाशीही लढू, कुणाशीही खेटू, परवा नाही. तुम्हाला माहिती आहे, आपल्यापैकी अनेक जणांना माहिती आहे, त्या स्वर्गीय मुंडे साहेबांच्या विरोधात कुणी बोलायला आणि लढायला त्यावेळेस तयार नव्हतं. दादा फक्त तुम्ही माझ्या मागं होतात म्हणून त्या परळी वैद्यनाथ मतदारसंघात चौदाला हरलो असून एकोणीसला दादा पक्ष सत्तेत आला नाही, पण परळी vidhansabha मतदारसंघ कधी कुणी विचार केला नव्हता राष्ट्रवादी Congress पक्षाच्या घड्याळावर निवडून येईल. दादा आणून दाखव. बळ दिल्यानंतर आणि आपल्या मागं नेता आहे हे बघितल्यानंतर अनेक जण एव्हरेस्ट सारखा डोंगर सुद्धा चढून तिथं आपल्या पक्षाचा झेंडा लावू शकतात. हे एक उदाहरण द्यायचं म्हणून मी परळीचं दिलंय, समजू नका की मी काय दिवे लावले ते, असं बिलकुल नाही. वस्तुस्थिती आहे. अनेक गोष्टी सांगितल्या पाहिजेत. आज एकीकडं ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये दादानी ऐकावं म्हणून मी थांबलोय. एक नक्की आहे, शिर्डीच्या साईबाबांच्या साक्षीनं सांगतो की आमच्या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी आदरणीय दादांनी या ठिकाणी घेतली. अतिशय आनंदाने मी या ठिकाणी सांगतो आणि तो आनंद या ठिकाणी व्यक्त करतो आणि जिल्ह्यात दादा आपलं स्वागत आहे करतो. यात मीही विनंती केली होती की सद्य परिस्थितीमध्ये अशा जबाबदारीत आपण नसू नये, पण एक गोष्ट मात्र लक्षात घेतली पाहिजे. आज अजित पर्व आहे, आज आपण सत्तेत आहोत, आज आपल्याला नवीन संकल्प घ्यायचा आहे. पण हा नवीन संकल्प घेत असताना राष्ट्रवादी Congress पक्षाला पहिल्यांदा कार्यकर्ता भिमुख व्हावं लागेल. कार्यकर्ता भिमुख झाल्यानंतर पक्ष संघटन एवढं मोठं होईल, एवढं मोठं होईल की कसल्याही वाऱ्या आणि वादळामध्ये ते पक्ष संघटन कधीच ढळणार नाही, हलणार नाही. हे मात्र एक कार्यकर्ता म्हणून निश्चित मी आपल्याला सांगतो. पण मधल्या काळातल्या काही अनुभवात मी सांगतो, खरंच आपल्या पक्षामध्ये पक्षाची जबाबदारी घेऊन काम करणारा प्रामाणिकपणाने अनेक वर्षापासून, त्यालाच विचारून सगळ्या गोष्टी होत्यात. काही अनुभव तर असे सांगतो की आपल्या पक्षाच्या प्रमुख कार्यकर्ता असेल, नेता असेल, त्याची जर काटाला लावायची आहे, त्याची जर नीटनीटकी करायची आहे, तर त्याला इतर पक्षाच्याही गरज नाही, आपल्या पक्षाचेही भरपूर बस झाले, फक्त कानाला लागायचं काम. याने काय होणार आहे? जे दादा तुमच्यासारख्या एका नेत्याने माझ्यासारखा कार्यकर्ता घडवला, भले आज लोक मला नेता समजत असतील, पण माझ्यातला कार्यकर्ता मी मरेल पण माझ्यातला कार्यकर्ता मी कधीच मरू देणार नाही. त्यावेळेसच नेता जिवंत असतो, त्याच्यातला कार्यकर्ता मेला त्यावेळेस नेता संपला, पक्ष संपला. आणि माझ्यातला कार्यकर्ता मी कधीच मरू देणार नाही. आज अनेक जण लोकसभेच्या प्रचाराचा मी विषय बोलत नाही, पण विधानसभेच्या प्रचारात मला सगळीकडून घेरला असताना मला अभिमन्यू करायचा प्रयत्न केला होता, पण विधानसभेच्या अगोदरच मी सांगितलं होतं की मी अभिमन्यू नाही, मी धनंजय आहे. पण आपल्यापैकी अनेक जण आहेत की हे काम करत असताना सुद्धा आपल्या सगळ्यांच्या प्रचाराला मी इमानदारीने आलो आणि जेवढं कठोर ज्या पद्धतीनं बोलायचं, कोकाटे साहेब आपणही इथं आहात, अनेक जण आहेत. बाबासाहेब पाटील फॉर्म भरायच्या दिवसात लामटे साहेबांच्या गेलो, अगदी उद्या मतदान आहे आदल्या दिवशी इथं विजयराजे पंडित साहेब असतील त्यांच्यासाठी गाव टू गाव फिरलो. मी माझ्या मतदारसंघात फक्त पाच गावात गेलो होतो. मग ह्या अशा काम करणारा, फक्त नावाला नेता आहे पण काम करणारा माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळेस कुठल्या तरी एका कारणाने फक्त मला टार्गेट करायचंय, त्याला कारण काय हे आपल्याला माहिती आहे. मुद्दा मला कितीही टार्गेट करू द्या, मुद्दा मला कितीही बदनाम करू द्या, पण दादा आता फार महत्वाची जबाबदारी आमच्या मातीची म्हणजे बीड जिल्ह्याची तुमच्यावर आली आहे. तुम्ही आता जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. सगळ्यात अगोदर लोकसभेमध्ये जे सामाजिक सलोखा बीड जिल्ह्याचा नाही, मराठवाड्याचा नाही, Maharashtra तला बिघडला होता, तो सामाजिक सलोखा पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये नाही तर अख्ख्या मराठवाड्यात बिघडला आहे. आज आपण या ठिकाणी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी भारतीय जनता पार्टी सोबत महायुतीमध्ये आहेत. भारतीय जनता पार्टीला सुद्धा शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा काही अडचण नाही, त्यांनी सुद्धा आपल्याला घेतलाय. पण एक गोष्ट विचारली पाहिजे की उभ्या Maharashtra मध्ये किती ओपनच्या जाग्यावर किती ओबीसीचे माणसं नोकरी करतायत, कोण कर्मचारी, कोण ड्रायव्हर आहे, कोण शिपाई आहे, कोण अधिकारी आहे, याच्यावरती जर उघड आकृती बंद जर जाहीर होऊ लागला आणि त्याच्या चर्चा मात्र सबंध Maharashtra त होऊ लागल्या, तर खरंच का आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे आहोत, असे प्रश्न आम्हाला विचारले जातात.
Pune च्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.